Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. नागपूर दीक्षाभूमीवर बौद्ध अनुयायांनी आज काढली हजारोच्या उपस्थित पंचशील ध्वज यात्रा. नागपूर दीक्षाभूमी दक्षता समितीच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणावरून आलेले बौद्ध अनुयायांनी आज पवित्र दीक्षाभूमीवर पंचशील ध्वज यात्रा काढली. या पंचशील ध्वज यात्रेत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतून हजारो महिला, पुरुष आणि सामाजिक कार्यकर्ते व व्यक्तींनी सहभाग घेतला. दीक्षाभूमी दक्षता समितीच्या वतीने काढण्यात आलेली पंचशील ध्वज यात्रा शांततेत रहाटे कॉलनीपासून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर ही यात्रा पवित्र दीक्षाभूमी पर्यंत आली. यावेळी नागपूर शहर बजाज नगर पोलीस स्टेशन कडून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. यावेळी या यात्रेत आलेल्या बौद्ध अनुयायांनी दीक्षाभूमी स्मारक समिती यांच्यावर खळबळजनक आरोप करत केले. यामध्ये दीक्षाभूमीमध्ये हिशोबाची गडबड झाली असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे दीक्षाभूमी स्मारक समितीचे निवडणूक पुन्हा करण्यात यावी आणि युवा पिढी यांना याचे उत्तरदायित्व द्यावे. दीक्षाभूमीमध्ये आर एस एसची आणि बीजेपीची कार्यकर्ते असल्याचे सांगितले. पवित्र दीक्षाभूमी हे कोणाच्या राजकारणाचे घर नाही, हे आमच्या बौद्धांचे स्मारक आहे, अशा प्रकारचे आवाहन या रॅलीचे संयोजक खोब्रागडे यांनी केले.
ऑटो जरा हळू चालवा.
ऑटो हळूहळू चालू द्या. या रो मध्ये घेऊन घ्या, इकडे घेऊन घ्या तसं या रोड घेऊन हा थोडंसं घेऊन घ्या असं आणि एका हळूहळू चालू.
नमस्कार, मी तुम्हाला आवाज दिला.
हे माझं लक्ष नव्हतं.
हो का? काय म्हणता आणखीन? हा सर, स्टार्ट.
अ, सर, यामध्ये नवीन अ, समिती गठीत व्हावी आणि युवी युवा अ, पिढींना अ, प्रोत्साहन देण्यात यावा आणि यामध्ये कोणतेही राजकीय राजकीय पक्ष किंवा कोणतेही बाहेर घराणेशाही अ, येऊ नये आणि पुन्हा निवडणूक अ, हा, पारदर्शी व्हावी आणि नवीन समिती गठीत व्हावी.
सर, आज जे रॅली निघालेली आहे त्या रॅलीमध्ये जे सांगित सांगितल्याप्रमाणे की जे अ, दीक्षाभूमी स्मारक समिती जी आहे त्या समितीला रद्द करण्यात यावे अशी मागणी या बौद्ध अनु अनुयायी लोकांची आहे. याबद्दल तुम्ही काय बोलाल?
ज्याप्रमाणे सगळे अनुयायी जमा झाले जास्तीत जास्त संख्येने, त्यांची मागणी आहे की अ, समिती रद्द व्हावी. पण समितीने हे सगळं काही प्रकरण झालं आहे, त्यांच्या अनुमतीने झालं आहे, तर ती मागणी बरोबर आहे असं मला वाटते, म्हणून ते व्हायलाच पाहिजे आणि पुन्हा नवीन समिती गठीत व्हावी आणि अ, ते अ, ब- कशा प्रकारे व्हावी व्हावी अ, आधीपासून सूचना दिली होती की दहा तारखेला वर्षवास अ, धम्म रैली पच्चीस फीट का अ, धम्म ध्वज, एक सौ पच्चीस फीट का धम्म ध्वज के साथ में शांतता रैली, धम्म रैली निकाली जाएगी. तो बहुत अच्छा प्रसिद्ध प्रतिसाद मिला है और बहुत से अ, लो, लोग आकर अ, हमें अ, यहाँ रैली में सहयोग किया है, उनका मैं आभार मानता हूँ। और यहाँ आकर रैली अभी ख़त्म हो चुकी है. आगे भोजन दान का अपना वो आगे के चौक में वहाँ भोजन दान का रखा हुआ है, भोजन दान रखा हुआ है. इस रैली के माध्यम से हम लोग दीक्षाभूमि दक्षता समिति की तरफ से समिति को एक सूचना देने की कोशिश कर रहे थे कि जो आप आगे नहीं आ रहे हो, पीछे ही के पीछे ही बात कर रहे हो, तो थोड़ा आगे आके खुल के बात करे और हमें बताए, हमें कुछ हिसाब किताब बताए, कुछ बताए. इस तरीके से हमने आज शांतता रैली निकाली थी.
सर, ये रैली में कहाँ कहाँ से लोग आए हैं और अ, क्या इसके अ, योजनाएं थी?
पूरे महाराष्ट्र से ही लोग आए थे, लेकिन ज़्यादातर नागपूर, वर्धा, बालाघाट, गोंदिया और नागपूर, ना, आदिलाबाद, नागपूर के आजू बाजू वाड़ी, हिंगना, इधर कलमना, बाकी वाड़ी के तो वाड़ी नागपुर में जितने भी एरी, एरिया है सभी तरह तरफ से आए थे और बहुत अच्छा प्रसिद्ध प्रतिसाद मिला है.